नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना याच महिन्यात मिळणार मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना फरवरी महिन्यात मिळणार 3 मोठे लाभ. चला तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागणीवर याच महिन्यात एक मोठा निर्णय होणार असल्याची माहिती समोर येत आहे. निवृत्तीचे वय वाढणार. राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार आणि इतर 25 घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारीप्रमाणेच 60 वर्ष करण्याची मागणीची दखल घेण्यात आलेली आहे. माननीय सचिवाकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारसही करण्यात आलेली आहे. वाढीव DA ही मिळणार. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता अनुदेय करणे अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला असल्याची माहिती आता सूत्रांकडून समोर येत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यातही होणार वाढ. सातवा वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे 50% अधिक होईल. त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये देखील मोठी वाढ अपेक्षित आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 3% DA वाढ होणार असून यामुळे आता एकूण महागाई भत्त्याचे दर हे 53% म्हणजेच 50%पेक्षा अधिक होणार आहे. ज्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता 30%, 20% आणि 10% लागू करण्यात येणार आहे.